नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पाहता Annadata Shetkari News. शेतकरी मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत काही धक्कादायक बाबी समोर आलेल्या आहे. निवडणुकाच्या कालावधीमध्ये घाईघाई लागू केलेल्या योजनेमध्ये अनेक त्रुटी राहिलेल्या आहे आणि या या त्रुटीचा परिणाम म्हणून यात आता अनेक धक्कादायक बाबी समोर येऊन राहिलेल्या आहे. तर त्या बाबी कोणत्या आहेत त्या या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत. लाडकी बहीण योजनेचा लाभ चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषांनी घेतल्याची अत्यंत धक्कादायक माहिती समोर आली आहे. दहा महिन्यापर्यंत या लाडक्या पुरुषांना एकवीस कोटी चौवेचाळीस लाख रुपयाचे वाटपसुद्धा करण्यात आलेले आहे, अशी माहिती अधिकृत सूत्रांनी दिली आहे. योजनेच्या लाभार्थीची छाननी छाननीत हा प्रकार उघड झाला आहे. ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये या योजनेचा लाभ घ्या घ्यायला सुरुवात झाली. लाभार्थीच्या यादीमध्ये चौदा हजार दोनशे अठ्ठ्याण्णव पुरुषही घुसले. त्यांना कुणी घुसवले, छाननी कुणी केली, महिलासाठीच्या योजनेवर पुरुषांनी डल्ला मारला कसा, त्यासाठी जबाबदार कोण, असे प्रश्नही आता निर्माण झाले आहेत. सार्वजनिक वितरण प्रणालीत उपलब्ध असलेल्या डेटाची पडताळणी केली असता आणखी गंभीर बाबी समोर आलेल्या आहे. सरकारला लाडकी बहीण योजनेवर वर्षाकाठी बेचाळीस हजार कोटी रुपये खर्च करावे लागतात. तत्कालीन एकनाथ शिंदे सरकारने ही योजना सुरू केली होती. विधानसभा निवडणुकीत त्यांचा मोठा फायदा महायुतीला झाला, मात्र त्यामुळे राज्य सरकारच्या विविध विकास कामांना मोठा फटकाही बसलेला आहे. लाखो ज्येष्ठ नागरिक महिलांनी यामध्ये लाभ घेतल्याची बाब बी आज आणखी आता समोर आलेली आहे. पासष्ट वर्षा वयावरील व्यक्तींना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम करण्यात आलेला होता, कारण त्यांना राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभ दिला जातो. असे असतानाही पासष्ट वर्षा वयावरील दोन लाख सत्याऐंशी हजार आठशे तीन वयोवृद्ध महिलांनी या योजनेचा लाभ उचलला असे निदर्शनास आले आहे. त्यांना दहा महिन्यापर्यंत चारशे एकतीस कोटी सत्तर लाख रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहे. आता हे लाभार्थी गायले जातील, त्यामुळे सरकारचे वर्षाकाठी पाचशे साडेपाचशे कोटी रुपये वाचणारसुद्धा आहे. तसेच आठ लाख कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. एका कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी या योजनेचा लाभ दिला जाणार नाही असा नियम असताना सुद्धा एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतल्याची जी सात लाख सत्त्याण्णव हजार सातशे एक्क्याण्णव प्रकरणे समोर आल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अशा प्रकरणातील महिलांना लाभार्थीच्या यादीमधून वगळण्याबाबतच निर्णय अद्याप झालेला नाही, पण त्यांना आतापर्यंत एक एक अकराशे शहाण्णव कोटी बासष्ट लाख रुपये मिळालेले आहे. तरी बघा, घाईघाईनी योजना लागू केल्यानंतर त्यामध्ये काही त्रुटी राहिलेल्या आहे आणि या त्रुटीमुळेच सरकारचं कोट्यावधी रुपयाचं नुकसानसुद्धा झालेलं आपण पाहू शकतो.